हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या आश्वी बुद्रुक येथील ताजनेमळा येथे जगदंब माता मंदिर परिसरामध्ये संत सावता महाराज बालमित्र मंडळाच्या आरतीचा मान आश्वी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय सोनवणे यांना मिळाला. यावेळी त्यांनी सपत्नी गणरायाची आरती केली. त्यानंतर त्यांनी चिमुकल्या कार्यकर्त्यांशी संवादही साधला. या गणेश मंडळाचे सदस्य हे इयत्ता चौथी ते नववी या वर्गामध्ये शिकतायत. ताजनेमळ्यातील या विद्यार्थी गणेश भक्तांच्या नियोजनाबद्दल पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी कौतुक केलं. याप्रसंगी प्रवरा बँकेचे संचालक अजय ब्राह्मणे, सोसायटीचे सदस्य मच्छिंद्र ताजने, संदीप ताजने, दिलीप ताजने, योगेश आप्पा ताजने, सचिन ताजने यांसह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांचा जगदंबा माता मंदिरामध्ये मंडळाच्या वतीनं सत्कार केला गेला. गणपती विसर्जनाच्या पूर्वसंध्येला सिंधुताई विखे पाटील रणरागिणी मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे यांनी धावती भेट देत आश्वी बुद्रुक, आश्वी खुर्द तसेच परिसरातील गणपती बाप्पांची दर्शनं घेतली. यामध्ये अहिल्याबाई होळकर गणेश मंडळ, संगम गणेश मित्र मंडळ, दिग्विजय गणेश आणि निळकंठेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे यांची हरिकीर्तनं झाली. तर संगम गणेश मित्र मंडळामध्ये हरिभक्तपरायण धावणे महाराज यांचं हरिकीर्तन झालं. सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ ताजने यांच्याकडून अन्नदान केलं गेलं. तर राजमाता अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळाच्या वतीनं धनश्री विखे यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्या सारिका जऱ्हाड यांनी केला. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.